हॅलो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या Patil family ब्लॉग्सवर आणि आज आम्ही पुन्हा कुठेतरी चाललोय. कोपऱ्यातला माणूस कुठे आहे?
आहे दिसतोय त्यांना.
आवाज कमी करा.
घे चालू.
केलंच.
मॅगी शोधता शोधता गणपती शोधले.
बोल.
बघा, आता आम्ही चाललोय आज कर्जतला शॉपिंग साठीच, काहीतरी शॉपिंग करायची आहे. गणपती पण आलाय. आणि ह्या रोडवर कलंबोलीला मॅकडॉनल्ड होता, तिथून सगळा पिकअप खाऊ करायचा आणि मग इकडे यायचा. पण आता इथे पण एक मॅकडॉनल्ड झालेला आहे. म्हणजे कर्जत माथेरानला जाणाऱ्या पब्लिकला नुसता चायनीज वडापाव खायची गरज नाही, तर ते बर्गर पण खाऊ शकतात. तर येऊ शकता तुम्ही.
यायचे नाही सांगतो ना रे, द्या सांगतं.
हे बघा, इथे गणपती बाप्पा पण चाललेत. फक्त दोन दिवस राहिलेत गणपती बाप्पा यायला आपल्या घरात.
हा बरा. मग लाख रुपये यायचे कधी पिणारच नाही.
आणि गणपती बाप्पा आल्यावर काय मजा येते यार. तर आता वेटच करतोय वेन्सडेची.
झोपत नाही.
चार.
ही बघा फिल्म सिटी. आम्ही इथे पण चाललोय, पण ते नाही दाखवत आम्ही. नंतर भेटू आपण ह्याच्यात.
गणपती बाप्पा.
हे बघा, अजून एक गणपती बाप्पा चालले. आणि हा वेदर मस्त वेदर झालाय. असाच मस्त वाटतंय. भरपूर पाऊस नको पडू दे. हे बघ,
चालेल, आता कॉन्टॅक्ट करायला लागेल गणपती बाप्पाला.
मस्त वेदर चालले.
घाण झाले अंगाचा काम नाही.
एंट्री आहे ही कर्जतची. हा आमचा गणपती बाप्पा छोटूसा. ही प्रति आळती
Turn right onto Karjat Dahivali Road.
कसले भारी वाटतात बघा. विठ्ठल.
फोटो.
Voice call from Uttam Sahib.
आता आलोय मार्केटमध्ये पोहोचलोय. इथे पूर्ण तुम्हाला साड्या भेटतील, बाकीच्या सगळ्या वस्तू भेटतील. पण मे बी आज संडे असल्या कारणाने हे बंद आहे मार्केट, कारण तेवढी काय पब्लिक दिसत नाही कुठे आणि दुकानं पण बरीच <clears throat> बंद दिसत आहे. आणि जिथे आम्ही चाललोय तो दुकान चालू आहे.
पहिले
आम्ही इथे आलोय swarnbhairv ज्वेलर्सला. तर शूट करतेच आहे मी, काय घ्यायचंय काय नाही. हो, भेटूया थोड्या वेळातच. हा एक ओव्हरव्ह्यू देते मी तुम्हाला ज्वेलर्सचा. ठीक आहे, थोड्या वेळात भेटू. बघा, कोल्हापुरी ठुशी, साज, हार, हे पेंडंट आहेत मस्त. इकडे इव्हन तुम्हाला राशीनुसार पण ते जे पाचू वगैरे धारण करायला सांगतात ज्योतिष, ते मिळतील. सर्टिफाईड आहेत, मे बी असतील सर्टिफाईडच. काय डिझाईन आहेत बघा गंठणींच्या भारी. सगळ्या ट्वेंटी टू कॅरेटमधल्या आहेत आणि नाईन वन सिक्स हॉलमार्क.
अंगठी दाखव त्याच्यात.
ही वाली सुंदर आहे गंठण, मस्त आहे. मी हातात घेऊन पण बघितले. नाही, ही वाली, ही दोन आहेत ना, यांची लग्न करायची ना, यांच्या बायकांना आम्ही गंठणी घ्यायला आलो.
द्या पैसे तुम्ही.
हा, तुमच्या पप्पाने दिला ना चेक. डिझाईन्स बघा इयरिंग्सची. टॉप्सची पण भरपूर व्हरायटी येते. हे I think bracelet kind of आहेत समथिंग. विचारायला लागेल त्यांना काय. या नथी जे नॉर्थ इंडियनमध्ये घालतात लग्नात, तशा त्या नथी आहेत. हे लहान पोरांच्या हातात म्हणजे ते नजर नको लागायला म्हणून घालतात. तेच आहेत तेच आहेत. मस्त आहे व्हरायटी. आता गणपती आले त्याच्यासाठी पण मस्त आहेत. मोद मोदक आहेत अकरा बारा, सॉरी अकरा एकवीस, जसं आपण नैवेद्य दाखवतो नैवेद्य, तसं चांदीचे आहेत. आणि जास्वंदीचं परत कडे वगैरे आहेत गणपती बाप्पासाठी. चांदीचे हे पण आहेत, वॉचेस आहेत, मस्तच आहे. इथे चांदीचे देव देव बाप्पांच्या मूर्त्या आहेत. परत घरात लावण्यासाठी बरंच काय काय आहे. समया आहेत चांदीच्या, हे बघा वरती.
गणपती बाप्पा आले तर ही गणपती बाप्पाची रिंग घेऊन जा. रिंग बघा कसली भारी आहे ही.
तुला काय वाटतं, थोडा घेऊ का मोठी साईज?
नाही, तुम्हाला जर अशी परफेक्ट बसली आहे ती.
ही हेवी पण आहे.
बसले परफेक्ट, पण मास्क होते नसेल.
हां,
किती ग्रामची ही अंगठी?
ही सतरा ग्रामची.
अरे बापरे, सतरा ग्रामची अंगठी ही.
हा, काय करू?
हा, ते दादा, आता एकवीसच आहे.
मोठं घेऊ? ही एकवीस आहे ना? बावीस नंबर दे.
एक नंबरने एवढा काय फरक नाही पडत.
एकदमच मस्त आहे अंगठी. काम पण इतकं भारी केलंय ना,
होऊन जातं, एक नंबरने एवढा काय फरक नाही पडत.
फरक नाही पडत, पण ते दिसायला नाही दिसत ना.
कसला भारी काम आहे याच्यावर.
दिसत ना साईज आणि हे जातं अशी मारतात.
नाही ना, आता वजन तुम्ही कमी ठेवलं ना.
हा, असू दे ना, तू वरची डिझाईन हा पट्टा मारतो फक्त जास्त.
फोर्टीन कॅरेट रिअल डायमंडमधले सेट आहेत.
आता हे कसं कमी आहे ना, वजन कमी आहे म्हणून मी पण आता मला वाटलं भरीव आहे.
हम्म.
इवन हे जे आहेत तुम्ही घेतलं तर व आफ्टर वन इयर तुम्हाला फुल अमाऊंटचा बायबॅक होतो.
नाही, ही पण तर आता हेच आहे. मला ही वरची डिझाईन पाहिजे बघ, ही डॉटेडवाली डिझाईन आहे ना ती.
नंतर मातीवर अडकला तर पैसे.
म्हणजे त्यांनीच मला हे सांगितलं, ही त्यांची इन्फॉर्मेशन आहे. तर आणि सेट पण सुंदर आहेत.
आपण काय करू, अशीच ठेवूया फक्त हे डायमंड वगैरे काढून.
डायमंड काढू, त्याचा काही विषय नाही.
अजून आहेत सेट त्यांच्याकडे.
किती दोन ग्राम पण बनवू का?
कोण इंटरेस्टेड असेल तर येऊन घेऊन जाऊ शकतो.
नाही, एवढं
माप पण मोठं आहे.
त्यांच्याकडे रेडी ठुशी पॅटर्न्स पण आहेत. जसं मी आता एक घातला आहे, एकदम सुंदर आहे हा. आणि हे बघा, भरपूर पॅटर्न आहे तिकडे. हा एकदम सुंदर वाटतो. काटापदराची साडी घालायची, हा घालायचा एक लॉंग, आपली गंठन घालायची की रेडी. मस्तच पॅटर्न आहे. तुम्ही येऊन घेऊ शकता.
इकडे सगळी दुकाने
रिझनेबल रेट्स पण आहेत. स्टाफ पण फुल फ्रेंडली आहे. बघा, मस्त आहे, मस्त पॅटर्न आहे हा.
बारकोड वाटू का पैसे वाटवाला?
निघालो आता शॉपिंग करून जराशी चाललोय. माणसं ऑलरेडी थकून बसलेत गाडीत. आता मी पण बसते.
घेतो आपण नाही घेत.
हा ना, बरं वाटलं ना, पण वाचता आलं असेल ना
पार्लर पार्लर मला माहितच नाही आगले तर नंतर समजला.
वाचल्यावर.
वास आल्यावर नंतर आतमध्ये आला तेव्हा बोलले ते आगले म्हणून.
हा ना, मग काय नाही रे, इथं गोरेगावला आले, जुहू बीच आलोय.
मग केला. पार्लरला गेले का? मग जाणार आहे का? चला तिकडं चौरेला शॉपिंगला.
नाही, तिथे माती बघायला आलतो, कशी आहे, गोव्यापेक्षा बरी आहे का अलिबागपेक्षा बरी आहे का बघायला आलतो.
हो का?
हा,
पार्लरला जाणार आहे का नाही वहिनी?
जाणार आहे
मग मम्मीला फोन करायला सांग.
का? मम्मीला पण करायला जायचं आहे.
हा.
आज झाली डोकरी ती आता.
हो, ते डोकरी झाली म्हणून काय झाला.
हा का?
आ?
डोकरी झाली, मग आता कशाला काय करायचं? झालं आता, लगीन झाला, पोरा झाली, पोरा पण पोरांची पोरा आली आता.
आ? आ?
हा तो
आता सगळे गेलेत नाश्ता आणायला आणि मी एकटेच आहे गाडीत. आणि मी घेतला खायला पॉपकॉर्न, कुरकुरेचे यमी लागतात पॉपकॉर्न. हा बघा चौकचा फेमस वडापाव. हे सगळे बसलेत आता वडापाव खातायत.
तुम्ही पण या खायला.
तुम्ही पण या बोलते सर. सर आमचे अं, अथर्व सर बोलवत आहेत तुम्हाला.
मी तर देणार पण नाही. मी पण नाही देणार.
जेव्हा सरतांच्या साड्या पडल्या
कशा द्याल दोन्ही?
या साड्या घेतल्या ना मी मस्त. या आल्या नवीन यांच्याकडे. एवढ्या साड्या आल्या. तर अशा प्रकारे अर्धी शॉपिंग तर झाली आहे आमची आणि आता पोहोचलो आम्ही घरी ऑलमोस्ट. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. ह्या व्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. बाय.